नमस्कार मंडळी, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपलं मनापासून स्वागत करतो. तेही sahyadriच्या या कुशीमधून आमच्या maral गावातील श्रीदेव केदारलिंगाच्या मंदिराच्या अगदी बरोबर समोर उभा आहे आणि तिथून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, लवकरच दोन दिवसावरती navratri चालू आहे. मंदिराच्या इथे वरती येण्याचा जो रस्ता आहे तो गावाच्या तर्फे एक दिवशी वारी करून साफसफाई झाली. मंदिराचा परिसराच्या बाजूला जे गवत आहे, चिखल आहे ह्या साईडला, तो चालायला जमत नाही, तर मशीन घेऊन आलोय, थोडंसं गवत मारतो. आणि सकाळी लवकर आठ वाजता संजय आणि संजयची बायको आले. आपला संजय माहिती आहे ना तुम्हाला, जो लिंगाच्या डोंगरावर वगैरे असतो आपला संजय गुरु. तर संजय आणि संजयची बायको मनीषा तिथं देव साफ करायला आलेत. माझ्यासोबत नारे आलाय, माने आलाय, आम्ही मशीन घेऊन आलोय. तर चला, ह्या इकडचा परिसर आहे, जरा गवत मारूया. grass कटर मशीन माहिती आहे ना तुम्हाला, grass कटरनी गवत कापून घेऊया. तोपर्यंत संजय काय काय करतोय तो दाखवतो. चला, सकाळपासून संजयनं हे देऊळ सगळं धुवून घेतलंय. अगदी देवाला अगदी मस्त स्वच्छ धुतल्यानंतर तेल सर्व देवाला चोळलेलं गेलं आहे, म्हणजे तेल लाव लावलं जातं तेल. नवरात्रीला आता देव पूर्ण नऊ दिवस सांभाळायचा आहे बघा. हे पण मुख्यतः मंदिर आहे. आज लाईट पण गेले. हे सर्व साबण सर्फ टाकला नाही त्याच्यामध्ये, पावडर पावडर टाकून सर्व स्वच्छ धुतोय संजय. संजय किती वाजता आलाय सकाळी? साडेआठ, आठ साडेआठच्या दरम्यान संजय आलाय. संजयसोबत मनीषा सुद्धा आहे, संजयची बायको सुद्धा आहे. तिथे साफसफाई करतायत. तिकडं पालखी, मी आता काही आतमध्ये जात नाही कारण पूर्ण साबण चोळला नाही. पूर्ण मंदिर धुतोय. तिकडे पालखी आहे, त्या पालखीमध्ये नंतर मग रूपं लावलं जाईल. इथे पालखी असते, नंतर परत एकदा रूपं लागेल त्यावेळेस एकदा येऊया आपण. चला, नाऱ्या आणि मान्याची हालत खराब झाले. काय नाऱ्या आणि मान्या दोघे जण आहेत ना, अगदी खाली रस्त्यापासून वर देवळापर्यंत चालत आलेत रस्त्यानं वरती. भारी पडले नाऱ्या, भारी पडलं.
भारी पडलं तर.
हां, नाऱ्याला पण भारी पडलंय. मान्या तुला, मान्या तर आपल्या अगदी.
एकदम भारी.
अरे उलटी ठेवलीस मशीन, उलटी ठेवलीस, सरळ ठेव, सरळ सरळ सरळ. चला मस्त. मान्या मी थोडी भाकरी खाल्ली, वडापाव आहे तो आणि भाकरी पण आहे, चपाती पण आहे. तुम्हाला पाहिजे नंतर खावा, मी तोपर्यंत मशीन चालू करतो.
चालेल.
हा ना रे.
चालेल.
आणि इकडं मनीषाने देवाचे समय वगैरे धुतला नाही तर दाखवतो तुम्हाला. मनीषा काय काय धुतलं सकाळपासून?
ही सगळी भांडी, ती भांडी घासली, देवाची सगळी भांडी.
सगळी देवाची सगळी भांडी बघा, पूर्ण समय वगैरे सर्व सर्व धुतलं नाही. आणि हे डायरेक्ट पाणी येतं झऱ्याचं, वरून झऱ्याला डायरेक्ट पाईप जोडलेला आहे, बिना लाईटचं पाणी कंटिन्यू चालू असतं twenty four hours mineral water. घंटा पण देवाची अगदी धुवायची आहे मस्तपैकी.
लाईटच नाही.
म्हणजे तिकडे संजय साफसफाई करतोय ना, तो बरं या मूर्त्या बघा कशा आहेत, एकदम स्वच्छ धुतल्यानंतर अगदी मस्त तेल लावून ठेवलं नाही त्यानं.
मस्त स्वच्छ धुतल्यानंतर अगदी तेल लावून ठेवलंय. जी मंडळी आपली मुंबईमध्ये आहेत, गावची मंडळी, त्यांनी आपलं अगदी घर बसल्या आपल्या ग्रामदैवताचा आणि इथल्या देवाचा नवरात्रीचा चाललेला उत्सव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी घर बसल्या मी एखादा व्हिडिओ टाकन. आज तर मंदिर साफसफाई तर झाले
टेम्पो नाही म्हणून टेम्पो आज सगळा याला गेलाय शर्यतीला.
संध्याकाळी आणता
तरी संध्याकाळपर्यंत आम्ही आणून टाकणार फाडे तिथं. आणि उद्या सकाळी किंवा उद्या रात्री बॅटरी घेऊन एक एक म्हणजे अशी ज्या जास्त चिखल आहे ना तिथं फक्त फाडे टाकणार आहे, बाकी नाही.
कुठं जिथं पाणी तरी टाकायचे रे आपल्याला फक्त.
झाले. दुपार भरपूर म्हणजे साडेबारा वाजून गेलेत आणि आम्ही आलोय उशिरा पोचलोय. तर लवकर लवकरात लवकर मशीन चालू करतो. साफ कुठून करायचं आहे कसं काय संजय?
असं इकडून असं नेऊन असं बांधावर ना असं तिकडे जाऊ दे.
असं बांधावरून त्या बांधावरून असं फिरून येऊ देत काय?
हा तिकडून त्या मल्ली मग तिथून
असं म्हणतायत.
हां, मग इकडं कसं चिखल आहे आणि चिखलामध्ये तर धूळ म्हणून एक प्रकार आहे, तो धूळ जास्त आहे चिखलामध्ये. तुम्हाला दाखवतो कसा धूळ असतो तो. बघा, ह्याला धूळ बोललं जातं. बघा, हा प्रकार आहे. संजय दाखवतो कुठनं जायचं आता. चालतोयस तिथून काही? हे तुम्ही आता चालताय तिथून मारायचं काय? आता चालताय असं? हा चालेल, हा आहे ना, ठीक आहे. काय रे,
देवाचा मीटर कुठं आहे?
तो बघ तिथं आहे,
मीटर कुठं आहे? मीटर देवाचा पाठीमागं माझ्या पाठी.
ताब तिकडं, ताब हा बघ माने इकडं समोर.
नको मारत नाही हो. आपली वाट आहे ना तेवढी घे, डबल माणसं डबल.
तर म्हणजे मस्तपैकी माझी तयारी झाली. बघा कसं शेपटे आहे सगळं. चिखल पण आहे ना, त्यामुळे मी हे बांधतोय. तयार काय केलंय तर आपलं कुठं बाजूला मारलं ना आपण घराच्या आजूबाजूला असं अळूची झाडं असतात आणि अळूची झाडं अंगावर उठल्यानंतर अशी खाज उठते ना, म्हणून हा सेफ्टी बनवलाय त्याच्यासाठी. आणि दगड वगैरे एक बारीक खडा उडला ना तर मार लागत नाही, म्हणून हा बनवलेला आहे. तर चला आपण चालू करूया मशीनचा. या दाखवतो तुम्हाला, माझ्यासोबत या. तुम्हाला पण वाटलं पाहिजे की आम्ही पण मशीन चालवतोय.
असं असं समोर जा आणि तिथून अशा बांधात त्या तिथून करून जा.
हम्म, गावकर कसे सांगतात बघूया. हा समोर जाऊन एवढा चिखल कमी चिखल कमी आहे ना तिथून खरं मारायचं आहे, कारण चिखलमध्ये मशीन पण चालत नाही संजय.
तिकडून कसं चिखल येतील, येणार पुढं बी येतील ते चालणार नाही.
चिखलमध्ये आहे ना.
हे समोरचा उडव एवढा पट्टा वाटत.
चला घ्या देवाचं नाव घरात घ्या.
नाही ना, उकरून टाकलेले आहेत ना इकडनं. आता इथे टाक.
बस बस, हा इथून इथून असं.
हे म्हण्या काम कर काम कर, बसलाय म्हण्या. जे गवत मारलंय ना ते उडवत आहेत गवत काठीनं, असं जे मध्ये वाट. मग आता बघा मस्त वाट वाटते की नाही बघा अशी. आता रात्री ज्या महिला वगैरे येतील ना त्यांना मस्तपैकी यायला जमल या वाटेनं असं व्यवस्थित बिंदास आपलं यायला बरं आहे ना संजय.
हम्म.
इथे जरा मारूया एवढी एवढा भाग, एवढा भाग जरा मारूया आणि पाठीमागे तिथे जरा मारूया.
एवढा असं समोर मार. तिथे ना असं मारूया मग.
हां हा चला तर म्हणजे मस्त की इथले जरा वाट साफ करून झाली. आणि पाठीमागं तिथं झरा आहे ना देवाचा, म्हणजे पावसाळ्यात तिथे पाणी घेतात प्यायला वगैरे, तर तिथं पण गवत मारलं आहे. नाऱ्या आणि संजय साफ करतात दोघेजण. तिथे झऱ्यामध्ये जे गवत उडलं आहे ना सगळं नाऱ्या काढतोय उपसून सगळं स्वच्छ करतोय. समोर बघताय तुम्ही sahyadri चा डोंगर, आपला स्वयंभू marleshwarाचं स्थान समोरच्या डोंगरामध्येच sahyadriमध्ये. मस्त की बघा कसं काय आलं, पूर्ण चिखल आहे ना त्याच्यामुळे सगळा चिखल बसला. माझ्या चेहऱ्यावर पण किती उडाला असेल बघा चिखल, पूर्ण चिखलाचा भाग आहे हा. मस्त चांगला आलं व्यवस्थित संजय, बरोबर आहे, पानतळ आहे हा.
पांतरला आहे ना.
मनीषा बरोबर आहे, बस झालं ना ठीक.
काय झालं?
फिरायला तरी एकदम मस्त जरा. चला म्हणजे सर्व काम पण झालेलं आहे आणि संजयनं मस्तपैकी सगळी देवाची भांडी पण अगदी स्वच्छ धुतला नाहीत. आणि आता निघूया घरी. इकडचं गो सगळं पूर्ण साफ केलेलं आहे त्या साईडचं सुद्धा.
चला तर मंडळी निघूया आता घरी. म्हणजे हा छोटासाच व्हिडिओ, मंदिराच्या सभोवतालची थोडीशी साफसफाई केलेली. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या sahyadriच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.